हिमालयीन प्रदेश हा पृथ्वीवरील सर्वात सुंदर ठिकाण आणि एक दुर्गम प्रदेशांपैकी एक आहे. गेल्या अनेक शतकांपासून गूढतेने आच्छादलेल्या आणि अत्यंत दुर्गम अशा प्रदेशात अजूनही मोठ्या प्रमाणात अज्ञात आणि अनपेक्षित अशा गोष्टी आहेत आणि या हिमालयीन प्रदेशाला अधिक मनोरंजक बनवणारे विविध मिथक आणि दंतकथा त्यांच्याशी संबंधित आहेत. अशाच एका रहस्याने अनेक लोकांचे लक्ष वेधून घेतले आहे, ज्यावर अनेक पुस्तके लिहिली गेली आहेत. आज तुम्हाला हिमालयीन खोऱ्यातील अशाच एका रहस्याविषयी आम्ही सांगणार आहोत, ज्याच्यासमोर विज्ञानानेही शरणागती पत्करली आहे. एक असे ठिकाण ज्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, जसे की Shambhala, Shambhala, Shangri-La घाटी, ज्ञानगंज, आर्यवर्त, सिद्धाश्रम. जरी याला वेगवेगळ्या नावांनी ओळखत असले तरी त्याचे रहस्य मात्र एकच आहे. असे म्हणतात की हे एक असे शहर किंवा आश्रम किंवा पर्वतीय प्रदेश आहे जो हिमालयात कुठेतरी रहस्यमयरित्या लपलेला आहे आणि या प्रदेशाला फक्त एक सिद्धयोगी, एक शुद्ध अंतःकरण असलेला व्यक्तीच शोधू शकतो. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला खूपच रहस्यमय गोष्टी समजणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे जग अनेक रहस्यांनी भरलेलं आहे. आजही जगात अनेक अशा आश्चर्यकारक गोष्टी आहेत ज्यांची कोणालाच माहिती नाही. अशीच अनेक रहस्य हिमालयीन पर्वतावर आहेत, ज्यामध्ये अनेक सिद्ध पुरुष राहतात. या जागेला जगात वेगवेगळी नावे आहेत. भारतात याला सिद्धाश्रम किंवा ज्ञानगंज म्हणून ओळखतात, तर चीनमध्ये याला Shangri-La म्हणून ओळखतात. जास्तीत जास्त लोक याला Shambhala म्हणून ओळखतात, तर तिबेटमधील लोक याला शंभलची रहस्यमय जागा म्हणून याची पूजा करतात. असे म्हणतात की ही जागा तिबेटमध्ये कैलास पर्वताजवळ आहे. या जागेजवळ वेळ थांबलेली आहे. तेथील लोक त्याच्या इच्छेनुसार जिवंत राहू शकतात. या जागेला पृथ्वीचे आध्यात्मिक केंद्र असेही म्हणतात. जगातील अनेक लोकांनी या जागेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु कोणालाच यश मिळालेले नाही. या शोधकार्यात अनेक विदेशी लोकसुद्धा होते, जसे की अलेक्झांडर डेव्हिड नील यांनी वेगवेगळ्या रहस्यमय जागांना भेट दिली आहे. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात शंभालाचा त्यांनी उल्लेख केला आहे. दुसरे आहेत निकोलिस रोईरिच. हे एक रशियन चित्रकार, लेखक, शास्त्रज्ञ आणि पुरातत्व भागात काम करणारे व्यक्ती आहेत. त्यांनीही रहस्यमय जागांचा शोध घेतला होता. त्यांच्या हिमालयीन प्रवासादरम्यान त्यांनी शंभालाचा शोध घेतला होता. काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांना शंभालाचे प्रवेशद्वार सापडले होते आणि ते तिथे गेले होते. त्यांनी Shambhala नावाचे पुस्तकही लिहिले आहे. तसेच ब्रिटिश लेखक जेम्स हिल्टन यांनीही शंभालाबद्दल अनेक रहस्यमय गोष्टी आपल्या लॉस्ट होरायझन या पुस्तकात लिहिल्या आहेत.
आणि त्यांनीही शंभालाचे स्थान हिमालय पर्वतात सांगितले आहे. या जागेचा उल्लेख बऱ्याच धर्मग्रंथात पाहायला मिळतो. हिंदू धर्माच्या विष्णू पुराणात याला विष्णूंचे 10वे अवतार कल्की यांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. या जागेला हिंदू धर्मात आर्यवर्त किंवा सिद्धाश्रम म्हणून ओळखतात. तसेच बौद्ध धर्मात याचा उल्लेख कालचक्र पुराणात मिळतो. Shambhala हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ शांततेचे ठिकाण असा आहे. Shangri-La व्हॅली तिबेट आणि अरुणाचल सीमेवर आहे. पृथ्वीच्या वातावरणात अशी अनेक ठिकाणे आहेत जेथे हवा शून्य आहे. त्याचप्रमाणे पृथ्वीवर अशी अनेक ठिकाणे आहेत जी भूमिहीनतेच्या प्रभावाखाली येतात. भूमिहीनता आणि वायुशून्य असलेली ठिकाणे वातावरणाच्या चौथ्या परिमाणात म्हणजेच आयामात येतात. ही अशी ठिकाणे आहेत जिथे कोणतीही वस्तू किंवा व्यक्ती गेली तर तिचे अस्तित्व या त्रिमितीय स्थूल जगातून नाहीसे होते, म्हणजेच ती वस्तू अदृश्य होते. भूमिहीनतेमुळे आणि चौथ्या आयामाचा प्रभाव असल्यामुळे Shangri-La व्हॅली देखील रहस्यमय राहिली आहे. Shangri-La व्हॅली ही अगदी बर्मुडा ट्रँगलसारखी आहे. बर्मुडा ट्रँगल हे असे ठिकाण आहे ज्या ठिकाणी समुद्रातील जहाज किंवा त्याच्यावरच्या आकाशात पोहोचल्यावर विमानसुद्धा अदृश्य होते. बर्मुडा ट्रँगलचे रहस्यसुद्धा आजपर्यंत शास्त्रज्ञ उलगडू शकलेले नाहीत. Shambhala हे ठिकाण अवकाशातील कोणत्या तरी जगाशी संबंधित असल्याचे मानले जाते. कालविज्ञान या प्राचीन ग्रंथात सुद्धा Shangri-La खोऱ्याचा उल्लेख आहे. तिबेटी भाषेत लिहिलेले हे पुस्तक आजही तवांग मठाच्या ग्रंथालयात आहे. या त्रिमितीय जगतातील प्रत्येक गोष्ट जागा, काळ आणि कारणाने बांधलेली आहे. पण Shangri-La व्हॅलीमध्ये वेळ नगण्य आहे. तेथे जीवनाची, मनाची आणि विचारांची शक्ती विशेष प्रमाणात वाढते. शारीरिक क्षमता आणि मानसिक जागरूकता मोठ्या प्रमाणात वाढते. इथे वयही हळूहळू वाढते. येथील ऋषी तपश्चर्येत तल्लीन असतात असे या पुस्तकात लिहिले आहे. बौद्ध धर्माचे लोक मानतात की भगवान बुद्धांनी येथे कालचक्र ज्ञान प्राप्त केले. बौद्ध धर्माचे लोक या आध्यात्मिक शक्तीच्या केंद्रात जाण्याचा अनेकदा प्रयत्न करतात, परंतु खरे सांगायचे तर आजपर्यंत त्यांना तिथे जाण्याचा मार्ग सापडलेला नाही. हे ठिकाण असे आहे जे उपग्रहालाही सापडत नाही. ज्ञानगंज मठात केवळ कर्तृत्ववान आत्म्यांनाच स्थान मिळते. या ठिकाणाबद्दल असे म्हटले जाते की तिथे राहणाऱ्या प्रत्येकाचे नशीब आधीच ठरलेले आहे आणि इथे राहणारा प्रत्येकजण अमर आहे. ज्ञानगंज किंवा शंभालामधील योगींच्या अमरत्वावर विज्ञान एक युक्तिवाद देते की जिवंत प्राणी एका विशिष्ट वयानंतर मरतो. शरीरात सतत नवीन पेशी तयार होत राहिल्या आणि कोणत्या ना कोणत्या प्रकारे अवयव दीर्घकाळ निरोगी ठेवता आले तर माणूस 1000 वर्षांहून अधिक जगू शकतो. असेच काहीसे आयुर्वेदातही सांगितले आहे. ज्ञानगंज मठात राहणारे ऋषी योगविद्येत पारंगत आहेत, त्यामुळेच ते भावनांवर सहज नियंत्रण ठेवू शकतात. सामान्य माणूस हे करू शकत नाही.
माणसाचे कशावरच नियंत्रण नसते, तर इथे राहणारे ऋषी मृत्यूलाही हरवून अमर राहतात. लोकांचा असा विश्वास आहे की हे ठिकाण कोणत्याही विशिष्ट धर्माशी संबंधित नाही. जे लोक स्वतःला येथे जाण्यास योग्य बनवतात तेच तिथे पोहोचू शकतात. जर आपण बौद्ध धर्माबद्दल बोललो तर बौद्ध धर्मातील लोकांचा असा विश्वास आहे की भगवान बुद्धांनी त्यांच्या शेवटच्या काळात कालचक्राबद्दल ज्ञान प्राप्त केले. ते त्यांनी अनेक लोकांना सांगितले. त्यापैकी एक राजा सुचंद्र होता. हे ज्ञान मिळवल्यानंतर राजा आपल्या राज्यात परतला. तेव्हा त्यांनी त्या ठिकाणाला Shambhala असे नाव दिले. Shambhala म्हणजे आनंदाचा स्रोत. बौद्ध भिक्षूंचा असा विश्वास आहे की Shambhala जगातील गुप्त आध्यात्मिक शिकवणींचे रक्षण करते. या पौराणिक भूमीवर कसे पोहोचायचे याचे निर्देश काही जुन्या बौद्ध धर्मग्रंथात दिलेले आहेत, परंतु त्या सूचना खूपच गूढ आणि अस्पष्टरित्या लिहिलेल्या आहेत. प्राचीन ग्रंथ आणि मान्यतेनुसार ज्ञानगंज हे 8 पाकळ्या असलेल्या कमळाच्या रचनेसारखे दिसते. हे बर्फाच्छादित पर्वतांनी वेढलेले आहे. याच्या केंद्रस्थानी जीवनाचे झाड आहे, जे स्वर्ग, पृथ्वी आणि अधोलोक यांना जोडते. ज्यांनी ज्ञानगंज आणि Shambhala पाहिले आहे त्यांच्यासाठी हे एक चमकणारे शहर आहे. या रहस्यमय ठिकाणी राहून ते सर्व लोक धर्म आणि श्रद्धा यांच्या आध्यात्मिक शिकवणीचे संरक्षण आणि पालनपोषण करतात. जेव्हा जगात खूप अराजकता वाढेल तेव्हा शंभालाचा 25वा शासक या जगाला सत्ययुगाकडे घेऊन जाईल. धार्मिक मान्यतेनुसार या ठिकाणी एक आश्रम आहे जो ब्रह्मदेवांच्या सांगण्यावरून विश्वकर्मांनी स्वतः बांधला आहे. या सिद्धाश्रम आश्रमाचा उल्लेख महाभारतात, वाल्मिकी रामायणात आणि इतर वेदांमध्येही आढळतो. वाल्मिकी रामायणात याचा उल्लेख 2 वेळेस येतो. जेव्हा महर्षी विश्वामित्र राम आणि लक्ष्मणाला यज्ञाच्या रक्षणासाठी सिद्धाश्रममध्ये घेऊन जातात, तर दुसरा उल्लेख लक्ष्मणाला मेघनाथाचा शक्तिबाण लागल्यानंतर वैद्य सुषेणने संजीवनी बुटीचे स्थान सांगण्यासाठी केला आहे. तसेच महाभारतात या जागेचा उल्लेख पांडव जेव्हा स्वर्गयात्रा करतात तेव्हा झाला आहे. सिद्धाश्रम हा विष्णूंचा अवतार वामन याचाही आश्रम असल्याचे म्हटले जाते. तसेच नारद पुराणात याचा उल्लेख सुता ऋषींचा आश्रम म्हणून आहे. असे म्हणतात की शेकडो ऋषी येथे हजारो वर्ष ध्यान करत आहेत. स्वामी विशुद्धानंद परमहंस यांनी सर्वप्रथम या ठिकाणाची माहिती सर्वांना दिली. Shangri-La हा तिबेटी शब्द आहे. हा शब्द जे शांग माउंटन पास या शब्दाशी मिळताजुळता आहे. जे शांग माउंटन पास म्हणजे जे शांग नावाची पर्वतीय खिंड. त्यामुळे हे ठिकाण कुनलुन शांग पर्वताच्या खोऱ्यात कुठेतरी वसलेले आहे असे वाटते. Shangri-La व्हॅलीचे अंदाजे क्षेत्रफळ 10 चौरस किलोमीटर आहे. शंभालाचे अंदाजे स्थान हे कैलास मानसरोवराच्या पायथ्याशी असल्याचे मानले जाते. येथून 1500 फूट खाली ते असल्याचे मानले जाते, पण चौथ्या परिमाणात असल्यामुळे ते सर्वसामान्य लोकांच्या नजरेआड आहे. चीनी सैनिकांनी अनेक वेळा या जागेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो अयशस्वी ठरल्याचे सांगितले जाते. अनेकांना माहीत नसेल, पण कुप्रसिद्ध नाझी शासक अडॉल्फ हिटलर यांनीही हे Shambhala शोधण्याचा प्रयत्न केला होता.
हिटलरने शंभालाचे दरवाजे शोधण्यासाठी आपली नाझी सैनिक पाठवले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार त्याने शंभालाचे प्रवेशद्वार शोधून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता. अशा प्रकारे शंभालाचे रहस्य अजूनही अकल्पनीय असेच आहे. विष्णू पुराणानुसार विष्णूंचे 10वे अवतार कल्की यांचा जन्म Shambhala येथे होईल. तेथे परशुराम त्यांना पूर्ण शिक्षण देतील आणि वेगवेगळ्या विद्या शिकवतील. हा अवतार 64 कलांनी युक्त असेल. त्यानंतर जेव्हा कालीचा प्रभाव या जगावर वाढेल आणि सगळीकडे अराजकता माजेल, तेव्हाच कल्की या शंभालामधून बाहेर येतील आणि या पूर्ण जगाला सतयुगाकडे नेतील. त्यामुळे शंभालाचे रहस्य सर्वांनाच स्वतःकडे खेचू लागले आहे. तर कसा वाटला आजचा विषय? तुम्हाला अशाच नवीन नवीन विषयांवर माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच रंजक गोष्टींसह. धन्यवाद.